शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बलभीम आवटे, कृषी पर्यवेक्षक. आज आपण वाकी, तालुका सेलू येथील एका फलोत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. यांनी लिंबू या पिकामधून, फळपिकामधून आपली उन्नती साधलेली आहे. तर आज प्रत्यक्ष त्यांच्या शेतामध्ये आपण आहोत. आपल्यासोबत आहोत कृषी सहाय्यक पवार साहेब, यांचं सुद्धा स्वागत. तर थोडक्यात तुमचं ओळख करून द्या.
नमस्कार, मी अमोल सुभाषराव सुरवसे, तालुका सेलू, जिल्हा परभणी. माझी जी शेती येते ती वाकी शिवारामध्ये येते आणि माझी जी लिंबूची जात आहे ती साई सरबती कागदी या जातीची आहे. एकूण 725 झाडं आहेत आणि हे सगळं झाडाचं क्षेत्र एक 5.5 एकर आहे.
बरं, आता हे सांगा की तुम्ही ही लागवड कोणत्या वर्षी केलेली आहे, किती अंतर आहे आणि हे तुम्ही रोपं कुठून आणलेलं आहे?
2020, 2 जुलै 2020ला ही लागवड केलेली आहे.
बरं,
आज 4.5 वर्ष झालेले आहेत बागेला.
म्हणजे 6 मीटर अंतरावर दिसत आहे.
हां, आणि दोन्ही झाडातलं अंतर आहे 18 बाय 18, 18 बाय 18 फूट.
बरं
आणि या वर्षीपासून फळाला सुरुवात झाली आहे. एक मेपासून सुरुवात झाली आहे. मे ते एक नोव्हेंबरपर्यंत याचे मला भरपूर पैसे झाले.
बरं, आता हे सांगा की हे तुम्ही लागवड केलेली आहे, तर हे रोपं कुठून आणले तुम्ही सांगितले?
हे नागपूरहून.
राष्ट्रीय लिंबू संशोधन केंद्र नागपूर.
नागपूरहून आणलेले आहे. हां, राष्ट्रीय लिंबू संशोधन केंद्र नागपूरहून तुम्ही आणलेलं आहे. तर हे जे तुम्ही लागवड केलेली आहे याच्यामध्ये तुम्हाला कृषी विभागाकडून काही मदत मिळालेली आहे का?
हो, मदत भेटली आहे.
बरं,
कृषी सहाय्यक आपले पवार साहेब, हां, महात्मा गांधी रोजगार योजनेमधून याचे सगळे मस्टर भेटले.
हां, म्हणजे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत लागवड. छान. तर आता ही व्हरायटी कोणती आहे लिंबूची?
तर साई सरबती कागदी लिंबू.
साई सरबती कागदी लिंबू. छान. आता तुम्ही म्हणतात हे सागवानचे काही झाडं दिसत आहेत, ही काय भानगड आहे?
हो, हे टिश्यू कल्चरची जात आहे सागवानाची.
हां,
हिला 9 वर्षामध्ये हे झाड म्हणजे फुकट उत्पन्न देऊन जाते. हे ही जागा वेस्टेज रिकामी जात नाही.
बरं बरं, हां हां,
हिचं घनफुटावर हे झाड वाढते. आज हिचं का 2 वर्ष झाले तिला, आणखीन एक 6 ते 7 वर्षामध्ये याचं घनफूट जास्त होते, झाडाची जी
ओके.
रुंदी रुंदी वाढते, त्याच्यानुसार ते कटिंगला येतं.
रुंदी. हो,
आता हे तुम्ही किती एकरवर लिंबूची लागवड केलेली आहे?
हे 5.5 एकर.
5.5 एकर आहे.
हो, 725 झाडाची संख्या.
एकंदरीत किती झाडाची संख्या आहे सर्व? 725 झाडाची संख्या.
हो,
म्हणजे तुम्हाला सरासरी याच्यामधून नफा कसा मिळेल आता?
आता याला मला एक मेपासून तर ऑक्टोबरपर्यंत, नोव्हेंबरपर्यंत मला एक 10.5 लाख रुपये झाले याचे.
बरं, म्हणजे तुम्ही आता 5व्या वर्षीच त्याचे उत्पादन काढलेलं आहे, चौथ्या वर्षी.
हो हो हो, खर्च ते सगळे जाऊन.
वा, छान. म्हणजे पारंपरिक पिकापेक्षा आपल्याकडे जर पाण्याची थोडीफार व्यवस्था असेल, म्हणजे असं नाही की आपल्याकडे खूप पाणी पाहिजे, आपल्याकडे ठिबक सिंचनावर कमी पाण्यात सुद्धा आपल्याला फळबाग लागवड करता येते आणि त्यामधून आपल्याला लिंबू म्हणजे जे कमी पाणी लागणारं पीक आहे आणि ठिबक सिंचनचा वापर करून आपल्याला लिंबू लागवड करता येईल. पवार साहेब, कृषी विभागाच्या माध्यमातून तुम्ही यांना हे योजना दिलेली आहे, कोणती योजना आहे आणि कसं आहे आपले?
यांची लागवड महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत झालेली आहे.
2020-21ला ते माझ्याकडे आलेले होते लिंबूनी लावायची म्हणून. त्याच्यामुळं त्यांना म्हणलो की बाबा तुम्ही रोप जिथून आणता रोपाची क्वालिटीनुसार तुम्ही लिंबू लावा. मी ज्यावेळेस नागपूर डिव्हिजनला होतो त्यावेळेस मी त्या NRCC म्हणजे राष्ट्रीय लिंबू संशोधन केंद्रामध्ये ट्रेनिंगला होतो. तिथले रोप म्हणजे एकदम क्वालिटीचे रोप असतात.
चांगलं, बरोबर.
त्याच्यानुसार हे रोपाची म्हणजे 4.5 वर्षाची बाग अशी कोणीच सांगू शकत नाही की एवढी हे होईल म्हणून.
बरं,
आणि रोजगार हमीमध्ये त्यांचे आपण मास्टर वगैरे पेमेंट सगळं झालेलं आहे जवळपास.
छान. सांगा की हे जे लिंबू तुम्ही लागवड केलेली आहे याच्यामध्ये तुम्हाला तांत्रिक मार्गदर्शन कसं मिळतं आणि तुम्ही बाजारपेठा नियोजन कसं करता?
आता याचा अगोदर आम्हाला आळीचं कोणता रोग आला काय आला, पवारसाहेब आणि आपले रोडगे, प्रवीणराव रोडगे कृषी अधिकारी यांनी मला यांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं.
बरं, ठीक.
आणि याचं फळाचं इथून मार्केट म्हणजे आपल्या सेलूला आहे. इथून रोज एक 15 ते 20 लेबर लावायचो, त्यांना ते लिंबू काढायला खोट्या दिलेल्या आहेत. ते काढून इथं जमा करून रोज 9 ते 11, 15 क्विंटल रोज लिंबू निघायचं.
छान.
ते इथून आम्ही आपल्या सेलूच्या मार्केटमध्ये नेत होतो आणि तिथं मला ॲव्हरेज भाव 45 ते 55 रुपये किलो मला भाव मिळाला.
एक ॲव्हरेज तुम्हाला काय रेट भेटायचा त्याचा? बरं, छान. लिंबाची क्वालिटी पण चांगली आहे. धन्यवाद अमोल भाऊ, तुम्ही माहिती दिली.
आणि
शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र शासन कृषी विभागाची योजनासुद्धा आहे, भाऊसाहेब फुंडकर योजना आहे, रोजगार हमी योजनेमधून सुद्धा तुम्ही फळबाग लागवड करू शकता आणि या प्रकारे आपल्या शेतीमध्ये उत्पादन वाढ करू शकता. धन्यवाद.